मग भावा, ITमध्ये जॉब करायचा आहे आणि थंबनेल बघून या व्हिडिओवरती क्लिक केलं आहे, कारण AI आडवा येतो आहे. जय शिवराय सगळ्यांना. मी आधी तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्या ठिकाणी आपण स्टुडंट्सना मार्गदर्शन करतो जावा रिलेटेड, प्रोग्रामिंग रिलेटेड, कशा प्रकारे आपण सावध राहिलं पाहिजे, दुसरी गोष्ट कशा प्रकारे आपण ते शिकलं पाहिजे आणि ते शिकून कुठंतरी आपलं नाव केलं पाहिजे. ओके, हे बघ, जर तू आला व्हिडिओमध्ये, तुला IT related माहिती पाहिजे की मला जॉब कसा भेटेल, AI कसा कसा जॉबच्या आडवा येतोय, AIमुळे कशा प्रकारे जॉब्स चालले सगळ्यांचे, पूर्ण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये भेटेल. बघा, विषय काय माहिती आहे, AIमुळे मार्केटमध्ये जॉब्सच राहिले नाहीत. It's a reality. कोणी सांगत असेल तुम्हाला खूप जॉब आहेत, करा, हे करा, ते करा, हे कोर्सेस करा, पण the reality is that की बाबा AIमुळे फ्रेशरला जॉब्स नाही आहेत. रिझन, सोल्युशन पण सांगतो, don't worry. Reason हे आहे की भाई फ्रेशरची कामं सगळं तो करतोय ना. Are you getting my point? फ्रेशरचे जेवढे पण काम आहेत सगळे तो करतोय. Let suppose एखादा फॉर्म बनवायचा आहे आणि fresher can do it, right? अरे ChatGPT within a second, एक सेकंडमध्ये बनवून देतोय. कशाला गरज लागेल फ्रेशरची? मला सांगा ना, कशाला गरज लागेल, राईट? त्यामुळे फ्रेशर लेवलचे जे जॉब्स आहेत ना, मार्केटमध्ये जनरेटच होत नाहीत. कंपनी बघा, कंपनीमध्ये जर ChatGPT एक सेकंदामध्ये हे करत असेल तर काय एखादा लाईक डेव्हलपर ठेवेल फ्रेशर लेवलचा? सिम्पल कॉमन सेन्स आहे, राईट? मग आता क्वेश्चन येतो, सर मग आम्ही शिकायचं की नाही? तर पहिली गोष्ट, चांगलं शिकायचं आहे. कॉलेजमध्ये तुम्ही जर आहात ना, कॉलेजवाले पोरं जरा नीट ऐका. कॉलेजचे first year, second year, third year असेच लाईक टाइमपासमध्ये घालू नका. असा विचार करू नका प्लेसमेंट माझं होऊन जाईल, तेवढं काय अवघड आहे त्याच्यामध्ये, थोडंसं प्रिपरेशन करेल लास्टला. नाही, खूप अवघड आहे, खूप अवघड आहे. जरी कंपनीमध्ये प्लेसमेंट झालं तरीसुद्धा कंपनीमध्ये पोरांना काढलेलं मी बघितले स्वतः. मला कॉल येतात डेली की आम्हाला काढून टाकलं, असं झालं, तसं झालं, स्किल्सच नव्हते. त्याच्यामुळं भाई सिरियस व्हावं लागतंय, सिरियस व्हावंच लागतंय. ओके, कारण ChatGPT, DeepSeek, Gemini जेवढे AI tools आहेत ना, फार नरडीवर बसलेत. त्यामुळं आता करायचं काय, सोल्युशन सांगतो आहे का. जॉब्स तर गेलेत हे फिक्स आहे, ठीक आहे, फ्रेशरला जॉबच नाही आहे. ओके, सर एक्सपिरियन्स डेव्हलपर जॉब आहे का? एक्सपिरियन्सवाल्यांना जॉब कशामुळे माहिती आहे? ChatGPT काय करतं आहे की बाबा त्याला जर आपण कोड सांगितलं मला असा असा कोड पाहिजे, तो कोड देतोय, पण माहीत बी त्या कोडमध्ये कुठेतरी प्रॉब्लेम असू शकतो, राईट? तर तो कोड ॲडजस्ट करायचं काम एक्सपिरियन्स डेव्हलपरचं आहे. त्या कोडला कशा प्रकारे आणखीन आपण मजबूत बनवू शकतो, स्ट्रॉंग बनवू शकतो, experience developer can do it. But fresher एवढं नॉलेजच नाही हो फ्रेशरकडे. आणि इव्हन आजकालचे फ्रेशर तर म्हणजे काय सांगायचं आहे, JDK JRE JVMचं लॉंग फॉर्म पलीकडे काहीच येत नाही. आणि ही रियालिटी आहे, सॅड रियालिटी आहे, ॲक्सेप्ट करावीच लागेल, बरोबर की नाही?
त्याच्यामुळं कुठंतरी आता सिरियस झालं पाहिजे, नाहीतर भाई जॉब मिळणं खूप अवघड जाईल ITमध्ये, खूप अवघड जाईल. ठीक आहे, मी घाबरत नाही, पण भाई खरं आहे ते खरं आहे, खरं आहे ते खरं आहे, खोटं कशाला सांगायचं, बरोबर आहे. त्याच्यामुळं आता पूर्ण करायचं काय आहे का? ऑप्शन हा आहे आपल्याकडे की बाबा ChatGPT किंवा याच्यासारखे जे AI tool आहेत ना, त्यांना चांगल्या प्रकारे आपण शिकलं पाहिजे सगळ्यात अगोदर. ओके, त्यांच्याकडून जितक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला लर्न करता येतील गोष्टी त्या लर्न केल्या पाहिजेत. इवन तुम्ही ChatGPTला विचारता, हे ChatGPT, can you give me like code for prime number, तो देतो, पण देतो कोड प्राईम नंबरचा देतो. पण आता ॲडव्हान्समध्ये जावा, ॲडव्हान्समध्ये जाऊन त्याला आणखीन खूप सारे क्वेश्चन्स विचारा, सबस्क्रिप्शन घ्या त्याचं, it's very very good. Okay, मी पण घेतलं सबस्क्रिप्शन. तुम्ही सबस्क्रिप्शन घेतल्यानंतर त्याच्याकडून शिका बाबा मी ChatGPTला कशा प्रकारे हाय लेवलचा प्रॉम्प्ट देऊ शकतो जेणेकरून माझा जॉब नाही जाणार. ओके, तुम्ही त्याला विचारा यार, फ्रेशर लेवलचे जॉब तो खातोय, गाढवा, गाढव तो नाही आहे खऱ्या अर्थाने, तू जॉब खातोय, पण मी तुला कशा प्रकारे शिकू शकतो जेणेकरून मी फ्युचरमध्ये माझा जॉब सर्वाईव्ह करू शकतो. विचारा त्याला, भाई ॲन्सर देणार. ऑलरेडी मी विचारले, तुम्ही त्याला विचारा एकदा आणि त्याचा ॲन्सर तुम्ही स्वतः एक्सपिरियन्स करा. मी सांगून वगैरे काय फायदा नाही, तुम्ही स्वतः एक्सपिरियन्स करा काय सांगतोय. त्याला विचारा कशा प्रकारे मी तुला शिकवू शकतो, कशा प्रकारे मी तुझा चांगल्या प्रमाणात यूज करू शकतो जेणेकरून भाई माझ्या जॉबवर गदा येणार नाही. त्यामुळे ChatGPTचा, डीपसीकचा, जेमिनीचा, प्रत्येक AI टूलचा जास्तीत जास्त यूज करणं हेच आपल्या हातात आहे. जेवढा जास्त यूज तेवढं जास्त आपलं ब्रेन स्ट्रॉंग बनणार आहे. त्यामुळे आजपासून उठलं की ChatGPT, झोपताना ChatGPT, खाताना ChatGPT पाहिजे राव, पाहिजे. AIला जेवढं समजून घ्याल तेवढं भारी असेल तुमच्यासाठी. आणि काय इन्फॉर्मेशन आहे राव त्याच्याकडे, राईट? आपण खूपच लिमिटेड आहोत, राईट? आपल्याला काहीच माहीत नाही आहे. AIकडे पूर्ण जगाची इन्फॉर्मेशन आहे, एवढ्या एवढ्या छोट्या गोष्टीपासून सगळी इन्फॉर्मेशन आहे, कुठल्याही भाषेत अवेलेबल आहे. खूप मोठा डेटा सेट आहे, LLM, large language model, right? त्यामुळे AIला शिकणं काळाची गरज आहे. आणि तुम्ही जर कॉलेजमध्ये असाल तर तुम्हाला वेगळा ॲडवाईस हा आहे की भाई आता टाइमपास करायचे दिवस राहिले नाहीत, अजिबात नाही. फिरायला जाणं, हे करणं, ते करणं थांबवा थोडंसं, फोकस करा स्किल्सवरती, स्वतःचं कम्युनिकेशन इम्प्रूव्ह करा. ओके, कुठली तरी प्रोग्रामिंग लँग्वेज पकडा आणि त्याच्यामध्ये काय बना, आपल्या मराठी भाषेत म्हणतात बाप बना. बाप बनणं म्हणजेच यार एकदम हाय लेवलचं बनून जाणं. ठीक आहे, it will take time, okay, time लागेल, पण भाई परफेक्ट बना, then only ITमध्ये जॉब करण्याची संधी तुम्हाला मिळेल.
नाहीतर आजकाल खूप मुश्किल झाले. तुम्ही खूप सारे न्यूजपेपर, आर्टिकल्स, तर स्वतः तुम्ही न्यूजला बघतात, खूप सारे फायरिंग चालू आहेत, काढून टाकतायत. Reason skills, reason AI. AI is taking the jobs. भाई, जॉब घेतोय तो. इवन फ्रेशर्स तर खूप जॉब घेतलेत त्याने. त्यामुळे फ्रेशर फ्रेशर राहू नका, एक्सपिरियन्स बना. जर कंपनीत जायच्या आधीच एक्सपिरियन्स कसं बनायचं? By taking the knowledge. Simple आहे. ChatGPT, AIला जेवढं समजून घ्याल तेवढं नॉलेज तुमचं ग्रूम होईल. अँड डायरेक्ट कंपनीमध्ये म्हणा, यार मी फ्रेशर नाही आहेच, I am the experience developer. Okay, live प्रोजेक्ट्सवरती काम करा, फ्रीमध्ये काम करा, पण चांगलं नॉलेज घेऊन पुढे चला. डेफिनेटली तुम्हाला जॉब भेटणार आहे. ठीक आहे, एवढं सांगायचं होतं मला या व्हिडिओमधून. आणि दुसरी एक गोष्ट, आपली जावा फुल स्टॅक डेव्हलपरची फ्री सिरीज aadiandjava, दुसरा चॅनल आपला मेन, त्याच्यावरती चालू आहे. You can go and daily 10 वाजता असते. डेली 10 वाजता तुम्ही त्या ठिकाणी येऊन एन्जॉय करू शकता. खूप सारी पोरं आहेत राव, काल बारामती, बीड, then Nagpur, Amravati, खूप सारे आपले मराठी मराठी पोरं त्या ठिकाणी आहेत जे फुल स्टॅक शिकतायत माझ्यासोबत, टोटली फ्री ऑफ कॉस्ट. तर तुम्हाला पण शिकायचं आहे, काय करताय राव मग या डायरेक्ट aadiandjava 2.0 आहे. ओके, ह्याला सबस्क्राईब नसेल केलं लगेच सबस्क्राईब करा. असेच इन्फॉर्मेशन वगैरे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला इथं भेटतात, जिथून काहीतरी डोक्यामध्ये जातं आणि आपण लाईक काहीतरी हालचाल करतो. ठीक आहे, पण सांगणारं पाहिजे जीवनामध्ये, राईट? सो याचं काम तुमचा मित्र करतोय. सो डेफिनेटली तुम्ही सपोर्ट कराल याची अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय शिवराय.